तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता हे रात्र झालेले आहे. आम्ही आता निघालेलो आहेत कोकणातून आमच्या आमच्या घरी जाण्याच्या रस्त्याला. तर आता आम्ही आलेलो आहेत फायनली. ही बघा माझा कसा चेहरा झाला आहे. आम्ही आता चाललेलो आहेत महाडच्या दिशेने आणि हे आहे महाडचा बोगदा. आणि खूप एन्जॉय केला आहे कोकणात. आता कोकणातला एन्जॉय करून खूप थकलेला आहे. हे मागचे एन्जॉय करायलेत, डान्स करायलेत. माझ्यात काही दम नाही, कारण मला इतक्या उलट्या झाल्यात ना, कारण इतकं डांगबुड्या आकाराचे रस्ते होते ना कोकणात, त्यामुळे खूप त्रास झालेला आहे मला. तर फायनली आम्ही आलेलो आहेत आता महाडला आणि ही महाडचा बोगदा आहे. आता ह्या बोगद्यामधनं बाहेर निघाल्यानंतर आपल्याला लागणार आहे महाबळेश्वर. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी खूप अशी मेहनत केलेली आहे. बघा महाबळेश्वर आलेला आहे. तर सगळे व्हिडिओ मी कोकणातले तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला कसा माझा प्रवास वाटला कोकणातला नक्की सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात ते पण सांगा. तर बघा हे महाबळेश्वरचा डोंगर आहे. महाबळेश्वरला पण खूप सारे लोक एन्जॉय करण्यासाठी, फिरण्यासाठी येतात. महाड, महाबळेश्वर असे बरेच ठिकाणं आहेत. तर बघा तुम्ही इथं आपण फायनली आलेलो आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण एवढा त्रास होत असला तरी मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेत. तर फायनली आपण आलेलो आहेत आता महाबळेश्वरला. आणि हे बघा जिथं सगळे लोक फिरण्यासाठी येतात आहेत ते हेच ठिकाण आहे. आणि चला तर बघा तुम्ही कसं वाटलं हे तुम्हाला ठिकाण. आणि इथं आपण आता मॅप्रो म्हणून एक मोठी कंपनी आहे. इथं जाम, जेली, मॉर्मेलेट, चॉकलेट भरपूर सारे पदार्थ भेटतात. तर चला आपण आता ती क बघूया कंपनी. तर ती कंपनी बघण्यासाठी आपण आता जाणार आहे. तुम्ही नक्की पुढचा व्हिडिओ बघा. तर चला बाय बाय.